नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 16 जानेवारी 2025. तर जानेवारीमध्ये पाऊस आहे का? जानेवारीमध्ये पाऊस शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आजचा विषय आज जर पाहिलं आपण तर 16 जानेवारी, तर 16 आणि 17 जानेवारीला राज्याच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण, अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, परभणी, बीड, तसेच छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये थोडीफार प्रमाणामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. म्हणजे आणि त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाशिक, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगरचा काही भाग आणि सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये थोडी जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि नाशिक विभागात, नाशिक कडचा भाग आहे म्हणजेच खानदेश आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडेफार कमी ढगाळ वातावरण तिथं राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एकंदर पाहिलं आपण ह्या जिल्ह्यामध्ये जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, पण पावसाची शक्यता नाही. 16-17 थंडी 18 तारखेपासून थंडीला मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येईल. कडाक्याची थंडी पडेल. या थंडीमध्ये म्हणजेच आपण झाडाखाली जर बसलो दुपारी तर थंडी वाजेल, अशी थंडी 18 तारखेपासून पुढे थंडी येण्याची शक्यता आहे. त्या थंडीपासून तुम्ही सुद्धा सावध राहा आणि त्या थंडी जास्त कडाक्याची थंडी आहे. आणि 18 तारखेपासून पुढे वातावरणामध्ये काही बदल, त्यामध्ये थंडीचंच वातावरण राहणार आहे. त्यामध्ये मोठा काय असा बदल होण्याची शक्यता नाही. 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 म्हणजे एकूण जर पाहिलं आपण तर 30 जानेवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. फक्त थंडीचा प्रभाव हा मात्र बऱ्याच थंडीचा प्रभाव जास्त दिसून येईल. त्यामध्ये तापमानामध्ये 1-2 अंशांनी चढ उतार राहतील. त्यामध्येच फक्त म्हणजे 18पासून ते पुढे 30 तारखेपर्यंत म्हणजे 12 दिवसामध्ये 1 ते 2 अंशांनी संध्याकाळच्या तापमानामध्ये आणि तापमान हे म्हणजे थंडी जी आहे ती थंडी मोठ्या प्रमाणामध्ये राहण्याची शक्यता आहे. आता पाऊस आता काय होतं आहे की शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये जानेवारीमध्ये जर पाऊस जर आला तर थोडं नुकसान होऊ शकते आणि जानेवारीमध्ये तसा शेतकऱ्यांसाठी पाऊस पाहिजेही नसतो आणि आला तरी तो फायद्याचा नसतो आणि नाही आला तरी तो काही उपयोगाचा नसतो. म्हणजे आला तरी फायद्याचा नाही आणि नाही आला तरी उपयोगाचा काही उपयोग नाही ह्याच्यामध्ये. तर आणि फेब्रुवारीमध्ये सुद्धा थंडी राहणार आहे. त्यामध्ये फेब्रुवारीच्या 1, 2, 3 तारखेला पण थंडीचं वातावरण राहणार आहे. मात्र 5 तारखेपासून पुढे मात्र फेब्रुवारीमध्ये 5 तारखेपासून 5 फेब्रुवारीपासून वातावरणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आपण हा अंदाज तुम्हाला ह्याच्या अगोदरच दिलेला आहे आणि परत हा अंदाज देत आहे. तर तात्पर्य तुम्हाला एक सांगतो की माझ्या चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका आणि कमेंटसुद्धा करत जा तुम्ही, जे की कमेंटला मी प्रत्येक कमेंटला पण उत्तर देत असतो.
तर तुम्हाला मी एक सांगायचं म्हणजे थोडक्यामध्ये पुढचा अंदाज अगोदर, तर गेल्या वर्षी आपलं म्हणजे गेल्या वर्षी 2024 आणि 2023 या 2 वर्षामध्ये माझे हवामान अंदाज सर्व अचूक आहेत मित्रांनो. तुम्ही ते मागे जाऊन पाहू शकता. आणि जर कुठला जर अंदाज तुम्हाला जर थोडाफार कन्फर्म जर चुकीचा वाटत असेल त्याच्यासुद्धा तुम्ही कमेंट करू शकता की हा अंदाज चुकीचा. आणि पूर्ण वर्षाचे 365 दिवस, त्या 365 दिवसाचा पण अंदाज आहे की असा होऊ शकतं की तुम्हाला की जे तुम्ही अंदाज चुकीचा होता त्यावेळेस तुमचा अंदाज तो काढलेला आहे, म्हणजे तुम्ही ते डिलीट मारलेला, असं कुठलंही नाही. त्यामध्ये 365 दिवसाचा अंदाज आहे. 2023चा सुद्धा 365 दिवसाचा अंदाज आहे त्यामध्ये. आणि 2023मध्ये बरेच म्हणजे आपण पाऊस सांगत होते की त्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे मान्सूनचा पाऊस सांगत होते की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार अशा प्रकारे जे बातम्या येत होत्या. पण आपण जे डिटेल ॲक्युरेट असा 2023मध्ये सुद्धा अंदाज दिलेला आहे, मान्सूनचा असेल किंवा अवकाळी पावसाचा असेल किंवा 7-8 दिवस वातावरण पावसाचे असेल किंवा पावसाळ्यामध्ये, यामध्ये सर्व अंदाज माझे अचूक आलेले आहेत. आणि 2024मध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता, 2024मध्ये सुद्धा तुम्हाला सुद्धा माहीत आहे की 2024मध्ये सुद्धा आपले आपले अंदाज एकदम परफेक्ट बरोबर आलेले आहेत. आधी शेवटी निसर्ग असतो, त्यामध्ये निसर्गाचे कुणी त्याचं हे आकलन एवढं मोठं तंतोतंत करू शकणार नाही की जे 100%. त्यामध्ये एका दोन दिवसाचं थोडंफार एका दोन दिवसाचा अंदाज मागं पुढे होऊ शकतो, एका दोन दिवसाचा, त्यापेक्षा जास्त असा मोठा बदल होण्याची शक्यता नसते. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या भागामध्ये थोड्याफार भागामध्ये जास्त पाऊस सांगतो तिथे एखाद्या वेळेस पाऊस कमी पडू शकतो, किंवा ज्या भागामध्ये आपण कमी पाऊस सांगितलेला असतो थोडक्या भागामध्ये तिथे जास्त पाऊस पडू शकतो. ह्याच बदल होऊ शकतात जास्तीत जास्त एक निसर्गाचा मध्ये, पण ह्याच्यामध्ये जास्त व्यतिरिक्त बदल अजून सध्या तरी असा झालेला असं दिसून येत नाही. पण भविष्यामध्ये सुद्धा असेच अंदाज माझे राहतील, एक आशा आहे माझी की अचूकच राहतील. पण आपण आता 2025मध्ये फेब्रुवारीमध्ये 5 फेब्रुवारीपर्यंत अंदाज सांगितलं, पण 5 फेब्रुवारीच्या नंतर मात्र वातावरण बदलणार आहे. त्यामध्ये वातावरणामध्ये बदल होऊन त्यामध्येच आपल्या राज्यामध्ये 8 फेब्रुवारीपासून पुढे 8 फेब्रुवारीपासून ते 16 फेब्रुवारीच्या दरम्यान राज्यामध्ये आपल्या बऱ्याच राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर यामध्ये काही जे हरभरा लवकर पेरणीला, जे हरभरा लवकर पेरणी केलेली आहे त्या हरभरे या पावसामध्ये येऊ शकतात. पण हा पाऊस जे आहे तो शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये हा पाऊस आपण नंतरचा अंदाज देऊ किती प्रमाणामध्ये पडणार आहे. पण एक थोडे प्राथमिक अंदाज म्हणून एक सांगायचं जर झालं तर हा पाऊस जे आहे तो हा पाऊस पण सर्वत्र नसेल, पण बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये 8 तारखेपासून ते 16 तारखेच्या दरम्यानमध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचे वातावरण असेल, पण हा पाऊस सर्वत्र नसेल. तर त्यामध्ये बीड जिल्हा असेल, मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे त्या. आणि तसेच पुणे विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हा पाऊस कोकणामध्ये सुद्धा पडण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, नगर, धुळे, जळगाव या विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे त्या पावसाची म्हणजेच. आणि अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये सुद्धा, अकोला या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तो हा पाऊस. आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण किती प्रमाणामध्ये कितपत पाऊस पडेल आपण हा अंदाज नंतर जवळजवळ आल्याच्या नंतर आपण देऊ 10 ते 15 दिवसांअगोदर. पण पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिलं आपण तर त्या त्या तारखेला दक्षिण महाराष्ट्रामध्ये तसेच दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र एकंदर पाहिलं आपण तर सर्व विभागामध्ये पावसाची शक्यता. आणि जर महाराष्ट्रामध्येच नाही तर त्यामध्ये देशामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. दक्षिण भारतापासून म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, तसेच मध्य प्रदेश, मध्य भारत या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. एक WD सुद्धा येऊ शकतो त्यावेळेस, त्यामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदर पाहिलं आपण तसेच मित्रांनो हा जो अंदाज आहे हा अंदाज बऱ्याच अजून खूप कालावधी आहे, ह्याच्यामध्ये अजून बदल होऊ शकतात किंवा ह्याच्यामध्ये एका दोन दिवसाचे किंवा एका दोन दिवसाचं सुद्धा मागं पुढे होऊ शकतात. म्हणजे मी 8 तारखेला पाऊस सांगितलेला आहे किंवा त्या 8 तारखेमध्ये 1-2 दिवसांनी अगोदर किंवा 1-2 दिवसांनंतर सुद्धा येऊ शकतो. म्हणजे एकंदरच आपण जर पाहिलं तर 8 ते 16 तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. आणि एका पावसाचे वातावरण 4-5 दिवसापासून ते 7-8 दिवसाचे वातावरण राहू शकते, असे एक राहू शकता या पावसाचे वातावरण. तर हा झाला आपला अंदाज. तरी अजून डबल सांगतो की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.